डोक्याला पिवळा फेटा, खांद्यावर घोंगडं, हातात काठी आणि पायात घोळणाऱ्या मेंढ्या आणि आजूबाजूला त्याच्यापेक्षा जास्त खुशीत असणारं त्याचं कुटुंब. मंडळी, सकाळपासून हा फोटो व्हायरल होतोय. हा फोटो आहे I P S Birdev ढोणेचा. हो, बरोबर ऐकलं, I P S Birdev Dhone. या पठ्ठ्याला मेंढ्या चारता चारता त्याच्या मित्राचा फोन आला. पुढून मित्र म्हणाला, अय बिरदेव, लगा तू I P S झाला. मित्राचा शब्द ऐकून फक्त त्याचंच नाही तर मेंढरं घेऊन रानावनात भटकलेल्या त्याच्या चार पिढ्यांचं आयुष्य उजळून निघालं. लहानपणापासूनच सगळं शिक्षण शिष्यवृत्तीच्या पैशांवर झालं. गावातल्याच विद्या मंदिर शाळेतून शिक्षण घेतलं. दहावीत शहाण्णव टक्के गुण घेऊन मुरगुड केंद्रात पहिला आलेला बिरदेव दहावीतल्या यशाने हुरळून गेला नाही. पुढे बारावीला एकोणनव्वद टक्के आणि मग थेट पुण्याच्या सीओईपी कॉलेजमध्ये त्याने इंजिनिअरिंग पूर्ण केलं. आता एवढ्यावर थांबला असता तर काही वेगळं सांगायचं नव्हतं, पण साहेबानं युपीएससी साठी कंबर कसली. पहिल्या आणि दुसऱ्या प्रयत्नात अपयश आलं, पण हार मानली नाही. त्याच्या भावानं, मित्रांनी आर्थिक मदत करून बिरदेवच्या पंखांना आणि स्वप्नाला बळ दिलं. त्याचा परिणाम म्हणून तो तिसऱ्या प्रयत्नात चक्क I P S झाला. किती मोठा आनंद असतो बघा, जेव्हा तुमचं स्वप्न सत्यात उतरलेलं असतं. निकाल लागला तेव्हा बिरदेव कर्नाटकातल्या बेळगावच्या अथनी भागात मेंढ्या चरवत होता आपल्या आई-बापांबरोबर. तिथंच गावकऱ्यांनी त्याचा सत्कार केला आणि त्याच्या डोक्यावर धनगरी फेटा चढवला. तो क्षण काळजात साठवताना त्याच्या आई-वडिलांच्या डोळ्यात पाणी उभं राहिलं होतं. बिरदेवच्या कष्टाचं चीज झालं होतं. याच बिरदेव ढोणेचा मेंढपाळ ते अधिकारी हा प्रवास आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी काजल आणि तुम्ही बघताय vishaych bhari. मंडळी, कोल्हापूरच्या यमगेच्या सिद्धप्पाला आर्मीत शिपाई व्हायचं होतं आणि त्यासाठी वाटेल ती मेहनत आणि वाटेल ते कष्ट त्यानं घेतलं. पण दरवेळी त्याचा चान्स मात्र हुकत गेला. नंतर भरती व्हायचं वय देखील निघून गेलं आणि त्याच्या वडिलांनी त्याला प्रपंचाला लावलं. आपल्याकडून नाही झालं तरी आपली पोरं देशाची सेवा करतील म्हणून सिद्धप्पाने आपल्या पोरांना शिकवायचा निर्णय घेतला आणि सिद्धप्पा याचं स्वप्न त्याच्या दोन्ही मुलांनी सत्यात उतरवलं. मोठा वासुदेव आर्मी शिपाई झाला तर बिरदेव आता I P S अधिकारी. पण मेंढ्या मागे वनवन भटकणाऱ्या बिरदेवने त्याचं हे स्वप्न सत्यात कसं उतरवलं? बिरदेव लहानपणापासूनच हुशार होता. शाळेत त्यानं कधीच पहिला नंबर सोडला नाही. नवोदयची परीक्षा बिरदेव अवघ्या काही मार्काने हुकला होता. पाचवीत असणाऱ्या बिरदेवने तेव्हा हे अपयश आलं म्हणून अख्खी रात्र रडत रडत घालवली होती. मग नंतर आठवीत असताना त्याने एन एम एस ची परीक्षा दिली आणि त्याचं सिलेक्शन झालं. पण ही परीक्षा देण्यामागचा हेतू हाच की दरवर्षी त्याला सहा हजार रुपये मिळणार होते, म्हणजे चार वर्षाला चोवीस, आणि ही त्याच्यासाठी खूप मोठी गोष्ट होती. दहावीमध्ये शहाण्णव टक्के गुण घेऊन बिरदेव हा मुरगुड केंद्रात पहिला आला. तेव्हा तत्कालीन शिक्षण मंत्री राजेंद्र दर्डा यांनी त्याला पत्र देखील लिहिलं होतं. त्यानंतर मुरगुडच्या शिवराज विद्यालय ज्युनियर कॉलेजमध्ये त्याने बारावीपर्यंत शिक्षण पूर्ण केलं. बारावीमध्येही एकोणनव्वद टक्के गुण मिळवून त्याने पहिला क्रमांक मिळवला. त्यानंतर पुण्यातील सीओईपी मधून त्याने इंजिनिअरिंगची पदवी घेतली. आतापर्यंतचं झालेलं त्याचं शिक्षण एकतर शिष्यवृत्तीतून झालं नाहीतर मित्रांच्या मदतीने. सुरुवातीपासूनच युपीएससी करून अधिकारी व्हायचं स्वप्न बिरदेवने उराशी बाळगलं होतं, पण त्यासाठीची परिस्थितीची अडचण होती. दिल्ली पुण्यात जाऊन युपीएससीचा अभ्यास करणे म्हणजे खर्चाचा बाजार. त्यासाठी महिनाकाठी किमान दहा ते बारा हजार रुपयांचा खर्च.
तो खर्च परवडणार नाही, त्यामुळे तू कुठेतरी नोकरी बघ असा सल्ला बिरदेवच्या वडिलांनी दिला. परंतु I P S व्हायचं या एका इच्छेने बिरदेवने परिस्थितीवर मात केली. इकडे तोपर्यंत बिरदेवचा भाऊ वासुदेव देखील सैन्यात भरती झाला होता. मग त्याने बिरदेवचा आर्थिक खर्च उचलला. बिरदेवने दोन वर्ष दिल्लीत अभ्यास केला. त्यानंतर पुण्यात येऊन तयारी केली. पहिल्या दोन संधीमध्ये तो अपयशी ठरला आणि आता तिसऱ्या प्रयत्नात तो देशात पाचशे एक्कावन्नाव्या क्रमांकाने उत्तीर्ण झालाय. मंडळी, आता हा प्रवास सांगायला जरी सोपा वाटत असला तरी बिरदेवसाठी तो तितका सोपा नव्हता. बिरदेवने अथक प्रयत्न करून हे यश मिळवले. त्याचे वडील सिद्धप्पा ढोणे सांगतात की गावातील जिल्हा परिषदेच्या शाळेत शिक्षण घेतलेल्या बिरदेव याने अभ्यास करण्यासाठी घरात पुरेशी विजेची सुविधा नव्हती, त्यामुळे त्याने वरांड्यात बसून अभ्यास केला. वडील सिद्धप्पा आणि आईसोबत बिरदेव बेळगाव येथे जवळच्या तळावर मेंढरे घेऊन वास्तव्यास आहे. केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत यश मिळाल्याची बातमी कळताच त्याच्या डोळ्यात आनंदाश्रू आले. परीक्षेच्या दिवशी माझी तब्येत बिघडली होती, माझ्यावर छोटी शस्त्रक्रिया झाली होती, अशा अवस्थेत बिरूने परीक्षा दिली आणि आज त्याचा निकाल लागला. पोरानं लई कष्ट केले, आज त्याचं चीज झाल्याची भावना वडील सिद्धप्पा यांनी बोलून दाखवली. मंडळी, एवढंच काय तर निकाल बघायला बिरदेवकडे स्वतःचा मोबाईल देखील नव्हता. काही दिवसांपूर्वी पुण्यात त्याचा मोबाईल चोरीला गेला होता आणि या चोरीची तक्रार करायला तो पोलीस स्टेशनला गेला, पण त्याची कुणीही दखल घेतली नाही. मंगळवारी केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या परीक्षेचा निकाल जाहीर झाला तेव्हा दिल्लीतील सहकारी मित्राने फोनद्वारे बिरदेवला तू I P S झाला आहेस अशी आनंद वार्ता दिली. यावेळी ढोणे कुटुंबियाच्या आनंदाला पारावार उरला नाही. I P S झाल्याचा फोन आला तेव्हाही बिरदेव घरची मेंढरं राखत होता. बेळगाव जवळ ढोणे कुटुंब मेंढरं चारत आहे, त्यामुळे ते दोन दिवस पायी प्रवास करून मूळ गावी पोहोचणार आहे. आपण I P S झालो याचा बिरदेवला आनंदही आहे, पण म्हणून लगेच मेंढरांचा कळप सोडून परत गावाकडे जायचे हे त्याला अमान्य आहे. त्याने I P S होण्यासाठी खूप अभ्यास केला. ज्यावेळी कळप घेऊन जायचा त्यावेळी शिवारात बसून तो अभ्यास करायचा. निकाल लागला त्यावेळी तो कळपासोबत होता. कळपातली मेंढरं त्याच्या मामाची आहे, त्यामुळे तो कळप तर सांभाळतच आहे, पण मेंढरांची लोकं देखील कापत आहे. या कुटुंबाचा व्यवसाय मेंढरे पाळण्याचा, मेंढरांना चारण्यासाठी गावगाव भटकत राहण्याचा. बिरदेवचा त्यात कायम सहभाग. या परंपरागत व्यवसायाचा त्याला खूप अभिमान आहे, त्यामुळे तो सवड मिळाली की मेंढरांच्या कळपासोबत राहतो. त्याच्या आई वडिलांना I A S I P S म्हणजे काय माहीत देखील नाही. आपला बिरदेव काहीतरी शिकतो आहे एवढंच त्यांना माहीत होतं. त्यामुळे ते बिरदेवला अभ्यास कर, मेंढरं राखायला येऊ नकोस असं सांगायचे. त्याचा मामाही त्याचं कौतुक करत राहायचा. पण बिरदेव घरातल्या पारंपरिक व्यवसायात मनापासून रमत राहिला. I P S म्हणजे काय हे माहीत नसलेल्या आई बाबांना मी पोलिसात जाणार आहे एवढं सोपं करून तो सांगायचा. गेले तीन चार दिवस तो मामाच्या मेंढरांचा कळपासोबत बेळगाव येथे परिसरात आहे आणि त्याच दरम्यान युपीएससीचा निकाल जाहीर झाला. बिरदेवच्या दृष्टीने हा अतिशय अभिमानाचा आणि मोठ्या कामगिरीचा क्षण आहे. त्याचा आनंद त्याला आहे, पण मेंढरांच्या कळपासोबत तो सध्या चारणीवर म्हणजे फिरतीवर आहे. पुढची ऑर्डर येईपर्यंत तरी हे पिढ्यानपिढ्यांचं काम त्याला करायचंय हेच त्याच्या मनात आहे. मी अधिकारी झालोय तर फार मोठं काहीतरी जगावेगळं केलंय असला काहीच विचार बिरदेव याच्या मनात येत नाही. त्यामुळे आजही बिरदेव मेंढरांसोबतच आहे. काखेत कोकरू घेऊन त्याला कुरवाळतोय. तिथे येऊन अभिनंदन करणाऱ्यांच्या शुभेच्छा स्वीकारतोय. जणू कितीही यश मिळालं तरी आपलं मूळ विसरायचे नाही, जमिनीवर राहायचं, हेच बिरदेव त्याच्या कोकराला हातात घेऊन धरून दाखवत आहे. मंडळी, बिरदेव याच्या या यशाबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. सोबतच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि Vishaych Bhariला सबस्क्राईब करायला विसरू नका. जर हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर बघत असाल तर तिथे Vishaych Bhari एफ बी या फेसबुक पेजला नक्की फॉलो करा. धन्यवाद.